STAR MARATHI DAILY NEWS.
घोडेगाव वकील संघटनेच्या उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रकाश अशोक शहाणे यांची निवड झालेली आहे. त्यामुळे आंबेगाव तालुक्यातून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. ॲडव्होकेट प्रकाश शहाणे हे अगदी गरीब कुटुंबामधून असून लहानपणीच त्यांचे पितृछत्र हरपल्याने अगदी संघर्षमय अशा परिस्थितीत त्यांनी त्यांचे शिक्षण पुण्याच्या लॉ कॉलेजमधून पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी खेड, आंबेगाव, जुन्नर या ठिकाणी दिवाणी फौजदारी वकिलीचे काम केले आणि आपल्या कार्याचा ठसा उमटवला. त्यानंतर गेली 10 वर्षे घोडेगाव या ठिकाणी काम करून त्यांनी आपली एक वेगळी अशी ओळख निर्माण केली. ह्याच कामाची दखल घेत त्यांना घोडेगाव वकील संघाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. अशा ह्या कर्तृत्ववान ॲडव्होकेट प्रकाश अशोक शहाणे यांचे शिनोली ग्रामस्थ तसेच वकील संघटना आणि पक्षकार मित्र परिवार यांनी अभिनंदन केले. ॲडव्होकेट प्रकाश शहाणे साहेब यांना आमच्या स्टार मराठी डेली न्यूज परिवाराच्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्टार मराठी डेली न्यूजकरिता कार्यकारी संपादक नंदू बोराडे. बातमी शिनोली, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.